आपल्यासोबत आहेत बठाण गावचे सरपंच ज्ञानेश्वर देव्हडे पाटील. यांनी 2021 साली निवडणूक लढवली असून ही सर्वांसाठी प्रेरणादायी अशी निवडणूक ठरलेली आहे. त्यांची कुठलीही पार्श्वभूमी नसताना या गावाचं सरपंचपद मिळवण्यासाठी त्यांनी त्यांचे मित्र जे आहेत यांनी खूप अहोरात्र प्रयत्न केले आणि कुठलाही एक रुपया न खर्च करता त्यांनी त्यांचं निवडणूक जिंकून आज एक वेगळेपण दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या गावकऱ्याच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामधील जसं शिक्षण असेल, त्यासोबत राजकीय काही गोष्टी असतील, याच्यामध्ये त्यांनी पदार्पण जसं केलं त्याच्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांनी एक वेगळं ओळख निर्माण केली त्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये जे घडलेल्या घटना ज्या असतील किंवा त्यांच्या मित्रमंडळीकडून ज्या गोष्टी आलेल्या असतील, ह्याच्या आपल्यासोबत त्याच अनुषंगाने ते चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. सर्वप्रथम त्यांचं प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून स्वागत आहे. असे आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानेश्वर देव्हडे पाटील यांच्याशी आपण चर्चा करूया. नेमकं यांच्या बालपणापासून ते आजपर्यंत यांची जी पूर्ण प्रोसेस राहिलेली आहे त्यांच्या लाईफमधली, ती आपण समजून घेऊया त्यांच्यासोबत. आपल्यासोबत ज्ञानेश्वर देव्हडे पाटील जे आहेत त्यांच्यासोबत आपण पूर्ण चर्चा करूया. नमस्कार देव्हडे साहेब.
नमस्कार.
आपण आपल्या बालपणीच्या काही गोष्टी किंवा शैक्षणिक जीवनातील अनुभव आमच्या प्रेक्षकांना सांगा की त्यामधून तुम्ही प्रेरित झाला आहात, असे काही प्रसंग असतील तर ते आम्हाला सांगा.
खरं तर माझा जन्म एका खेडेगावामध्ये झाला आणि जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांची अशी इच्छा होती की या मुलाला काहीतरी भविष्यात पुढे जाण्यासाठी या त्या दृष्टीने त्याची वाटचाल आहे, हे माझ्या जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांनी माझ्या आईवडिलांना सांगितलं. आणि त्यानंतर आईवडिलांनी तेव्हाचे औरंगाबाद म्हणजे सध्याचे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी माझी मावशी राहत होती आणि सहावीपासूनच्या शिक्षणासाठी मला त्यांनी संभाजीनगरला पाठवण्याचा निर्णय घेतला. हे पहिले ते पाचवी माझं जिल्हा परिषद पठाण बुद्रुक याच ठिकाणी माझं शिक्षण झालं. त्यानंतर मी संभाजीनगरला सहावीपासून पुढे मावशीकडे राहण्यास सुरुवात केली. खरं तर मावशींचंही कुटुंब खूप सर्वसाधारण. त्यांच्या 3 मुलांसोबत मी एक, असे आम्ही चौघंजणं हळूहळू माझं शालेय जीवन तिथेच पूर्ण झालं, दहावीपर्यंत शिक्षण. त्यानंतर मी पॉलिटेक्निक करून मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला आणि शरदचंद्रजी पवार या कॉलेजमध्ये मी डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं.
नक्कीच आपली जी जीवनगाथा आहे ती खरंच प्रेरणादायी युवकांसाठी आहे. यात आपला दुसरा प्रश्न असा होता की राजकारणात आपली पहिली पायरी युवा सेनेतून झाली, त्या काळातील आठवणी आणि काय प्रेरणा कोणाकडून घेतली होती?
खरं तर माझे काका म्हणजे मावशीचे मिस्टर हे कडवट शिवसैनिक होते आणि त्यांच्यासोबतच मी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं दरवर्षी कुठल्या तरी सभेच्या निमित्ताने भाषण असायचं आणि ते भाषण ऐकण्यासाठी मी सहावीपासूनच काकासोबत नेहमी आवर्जून जायचो. मी त्यांच्या विचारांनी प्रचंड प्रेरित होऊन त्या शिवसेनेचं मला सुरुवातीपासून आकर्षण होतं. ज्या दिवशी मी त्यांचं पहिल्यांदा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती भाषण ऐकलं होतं त्याच दिवशी मी मनाशी खुणगाठ बांधली होती की मी शिवसेनेसोबत काम करणार. आणि तशी संधी मला कॉलेज जीवनामध्ये युवा सेनेची शाखा आम्ही स्थापन केली आणि त्या माध्यमातून आम्ही जे CSचे Election असतं कॉलेजमध्ये, तर त्या इलेक्शनमध्ये आम्ही सर्वप्रथम युवा सेनेच्या माध्यमातून एंट्री घेतली आणि प्रचंड आम्ही टीमवर्कच्या जोरावरती आमच्या युवा सेनेचा CS त्या ठिकाणी निवडून आणला. आणि ती खऱ्या अर्थाने त्या विचाराने प्रेरित झाल्यानंतरची जी घटना होती ती खऱ्या अर्थाने एका राजकीय जीवनाला त्या कॉलेजच्या वयामध्येच ती घटना घडल्यामुळे तिथूनच एक राजकीय कलाटणी आणि ते मला असं जाणवलं की या ठिकाणी आपण राजकारणामध्ये भविष्यात काहीतरी करू शकतो, म्हणून ती एंट्री खरं तर ते युवा सेनेचा जो CS होता तीच माझी राजकारणातली पहिली पायरी होती.
आणि नेमकं ते कोणतं कॉलेज होतं ते पण आम्हाला एक कळेल असं सांगा.
शरदचंद्र पवार कॉलेज छत्रपती संभाजीनगर या कॉलेजमध्ये असताना ती झालेली युवासेनेच्या माध्यमातून ते आमचा जो CS आम्ही जो निवडला होता, जो ठरवला होता, तो निवडून आणला होता आम्ही आमच्या संघटन कौशल्याच्या जीवावरती आणि ती खरी सुरुवात त्या कॉलेजमधून झाली होती राजकीय जीवनात.
नक्कीच. आता काय पुढं एक पुढचा प्रश्न होता की राजकीय पार्श्वभूमी नसतानाही आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एक वेगळी ओळख दाखवली, नेमकं टर्निंग पॉईंट काय होता तुमच्या लाईफमधला तो जो?
खरं तर ज्यावेळेस मी कॉलेज जीवनामध्ये असताना डिप्लोमा कंप्लीट झाला आणि त्यानंतर व्हील्स इंडिया म्हणून पुणे येथे कंपनीमध्ये मी जॉब जॉईन केला. परंतु सुरुवातीपासूनच माझा जो पिंड होता ना तो कुणाच्या तरी अंडरमध्ये जॉब करणं मुळात हे मला पसंत नव्हतं, म्हणून माझे स्वतंत्र विचार होते आणि मी तो जॉब सोडला आणि शिवबा संघटना नावाच्या मनोज जरांगे पाटलांच्या संघटनेमध्ये प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून जॉईन झालो आणि समाजाच्या सेवेमध्ये मग त्या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रकारचे समाज उपयोगी कार्य व्हायची. ते मला ते सुरुवातीपासून मला ते आकर्षण होतं, त्या कामाची आवड होती आणि मला संघटनेच्या माध्यमातून तो प्लॅटफॉर्म मिळाला होता, म्हणून मी जरांगे पाटलासोबत ती संघटना जॉईन केली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही सामाजिक उपक्रम राबवू लागलो. आणि त्याच माध्यमातून मी गावामध्ये अनेक कामं केली, जसे की संघटनेच्याच माध्यमातून आम्ही गावामध्ये तरुण युवकांना एकत्रित करून दुधना नदीवरती वाळूचा बंधारा बांधला. ॲक्च्युली तो गोण्यांचा जो बंधारा होता ती संकल्पना सुरुवातीला खूप नवीन होती, परंतु पाणी अडवण्यासाठी तो केलेला आम्ही एक प्रयोग तो इतका सुंदर ठरला की 2012-13चा जो दुष्काळ होता 11-12, तर त्या 2 वर्षामध्ये जवळपास आम्हाला 5 वर्ष पुरेल इतकं पाणी आम्ही त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून साठवून ठेवू शकलो. 2 किलोमीटरपर्यंत त्या बंधाऱ्याचं बॅकवॉटर होतं.
आणि याचा फायदा असा झाला की त्या परिसरातल्या आसपासच्या तिन्ही चारी गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला. ही खऱ्या अर्थाने त्या टीमवर्कला सोबत घेऊन झालेली एक सुरुवात होती आणि गावातल्या तरुण मंडळीच्या मेहनतीच्या जीवावरती फक्त आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून त्या जवळपास सुरुवातीला 60,000 रुपये त्याला खर्च आला होता त्या गोण्या वगैरे विकत आणण्यासाठी. आणि ती खरी सुरुवात होती त्या गावाच्या विकासासाठी एक पाऊल टाकण्याची. तेव्हा राजकीय सुरुवात कुठेच नव्हती, परंतु त्या एका कामाने जे तरुण मंडळींचं जे संघटन जमा झालं होतं ते मला नवीन काम करण्यासाठी आणि ऊर्जा देण्यासाठी ते मला पुढे लाभदायक ठरणार होतं.
नक्कीच. आता काय त्यात सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे समाजामध्ये काम करत असताना तरुणाचा पाठिंबा हा खूप महत्त्वाचा असतो. हा विश्वास आपण कशाने मिळवला, म्हणजे काय केलं नेमकं तुम्हाला इतकं लोक तुम्हाला आज मानताय, आज त्यांचं मन तुमच्याकडं आहे, तर त्याच्याबद्दल काही सांगाल?
खरं तर म्हणजे तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, मी जगावेगळं काहीच नाही केलं, पण फक्त मी लोकांमध्ये राहून त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही इन जनरल एका ग्रुपमध्ये आल्यानंतर कोणाच्या काय अडचणी जशी आपण चर्चा करतो त्या पद्धतीनं आम्ही सहज एकमेकांशी बोलत होतो. मित्रपरिवार आमचा चांगला होता, टीमवर्क चांगलं होतं. मग आम्ही एकेकाचा जसा प्रॉब्लेम यायचा कोणाचा त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल यावर विचारमंथन करायचो आणि त्या सगळ्या 40-45 मुलांच्या आमच्या टीमच्या जोरावरती कोणीतरी त्या माध्यमातून एखादं सजेशन काढायचं आणि आम्ही सगळे मिळून मग ते कुठलीही गोष्ट असू द्या, मग येवा नवरात्रात देवीचे कार्यक्रम असू द्या किंवा गणपतीमध्ये आम्ही विविध समाजोपयोगी अभियान राबवायचो, रक्तदान शिबिरं घ्यायचो. म्हणजे तरुण वर्गाला जे ज्या गोष्टी शक्य होत्या त्या तरुणाईच्या माध्यमातून आम्हाला एक एक कल्पना सुचायची, कोणीतरी विचार मांडला की त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यासाठी ते पूर्ण शिवनेरी मित्रमंडळ म्हणून आमची टीम होती. त्या मित्रमंडळ इतकं एक धाग्याने बांधलेले आहे आज पण की आम्ही त्यांच्या माध्यमातून इतके कामं केले की मी गावामध्ये मराठवाडा साहित्य संमेलन घेतलं. त्या संमेलनामध्ये जवळपास म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून नामवंत साहित्यिक, प्राध्यापक, व्याख्याते या सर्वांची मांदियाळी एका छोट्याशा खेड्यामध्ये घेतली आणि त्याचं इतकं सुंदर नियोजन या शिवनेरी मित्रमंडळाने केलं होतं की अक्षरशः आजही ती सगळी मंडळी जेव्हा आम्हाला फोन करतात ना तेव्हा आवर्जून या मित्रमंडळाची आठवण काढतात आणि ते सांगतात की याचं नियोजन त्याच्यानंतर 5-6 संमेलनं झाली म्हणे, पण असं संमेलनाचं आयोजन, इतकं सुंदर नियोजन या गावाव्यतिरिक्त कुठेच झालं नाही. ही खऱ्या अर्थाने त्या टीमची एकी होती आणि त्या संघटन कौशल्याच्या जोरावर, त्या टीमच्या जोरावरच आम्ही एक एक काम जे आहे ना ते एवढं प्रगल्भतेने करू शकलो आणि त्याचं समाधान प्रचंड आहे.
नक्कीच खूप आनंदाची बाब आहे. आपल्या प्रजाशाही जो ग्रामविकास पॅनल होता तो तयार करताना कोणत्या अडचणी आल्या आणि त्या कशा पार केल्यात तुम्ही?
खरं तर म्हणजे राजकीय जीवनामध्ये वैयक्तिक एखादं पद मिळवण्यासाठी ही सुरुवातच नव्हती.
परंतु ग्रामपंचायतमध्ये वर्षानुवर्षे एकाच घरामध्ये सत्ता होती आणि त्यातून गावाचा काहीच बदल होत नव्हता. ही जनमानसामध्ये आणि त्या तरुण मंडळीमध्ये एक तीव्र भावना होती की काहीतरी बदललं पाहिजे, त्या गावामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे आणि म्हणून तू Election लढव. खरं तर माझ्या डोक्यात असा कुठलाही प्लॅन नव्हता. माझ्या घरात कोणाचाही राजकीय वारसा नाही. आयुष्यात माझे आई वडील किंवा वाड्यातील किंवा इतरही कोणी सदस्य कधी ग्रामपंचायत मेंबरसुद्धा कधी झालेले नाही. त्यांनी कायम इतरांचेच झेंडे उचलले. पण माझ्या तरुण वर्गाला असं वाटत होतं, माझ्या सहकाऱ्यांना, की तू आपण या इलेक्शनमध्ये लढायचं आणि बाकी काय होईल परिणामाची चिंता आज करायची नाही. खरं तर त्यावेळेस आमच्याकडे म्हणजे ग्रामपंचायतला उभं राहण्यासाठी जे काय पाठबळ लागतं किंवा आर्थिक नियोजन लागतं किंवा इतरही बाकी गोष्टी लागतात, तर या गोष्टींचं कुठलंच नियोजन आमच्याकडे नव्हतं आणि तशी काही व्यवस्था पण आमच्याकडे नव्हती. परंतु तरुण मित्रमंडळींचा उत्साह आणि प्रेरणा इतकी प्रचंड होती की त्यांनी म्हणे की आपण लोकवर्गणी करू आणि लोकवर्गणी करून आपल्याला जे गावासाठी विजन करायचं किंवा जे विजन मांडायचं तर ते लोकांसमोर आपण आपलं विजन मांडू. आणि मी त्यांना बऱ्याच गोष्टीवरती आमचं विचारमंथन झालं. जवळपास 8 दिवस याच्यावरती चर्चा, विचार विनिमय, बैठका झाल्या. मुलांना मी सांगितलं बाबा की ठीक आहे, मान्य आहे, आपण Election लढू, पण त्याच्यासाठी आता बाकी आतापर्यंत प्रस्थापित राजकारण्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे क्लृप्त्या लढवून ते Election लढतात आणि जिंकतात. पण आपल्याकडे असं काय आहे की जेणेकरून आपण लोकांना ते पटवून देण्यात यशस्वी ठरू? आपल्याकडे तर फॉर्म भरण्यापासून पण सुरुवातीपासून आपल्याकडे पैसे नाही. तर तुम्हाला अक्षरशः मला सांगताना मनस्वी आनंद होतो की माझ्या याच शिवनेरी मित्रमंडळांनी प्रत्येकाने आपापल्या ऐपतीप्रमाणे म्हणजे 1000 रुपयापासून 200 रुपयापासून म्हणजे अक्षरशः वयस्कर मंडळींनी आम्हाला 50 रुपयापासून मदत केली आणि आमचं पूर्ण Election 86,000 रुपयामध्ये आम्ही फक्त 2021मध्ये सरपंच झालो. ते फक्त आणि फक्त या तरुण मित्रमंडळीच्या जीवावर आणि माझ्या गावातल्या आम जनतेच्या जीवावर की ज्यांना वाटत होतं या गावात काहीतरी बदल हवा. मी प्रत्येक वॉर्डामध्ये फक्त 3 वॉर्ड आहे माझ्या गावामध्ये, 9 मेंबर आहे. त्या प्रत्येक वॉर्डमध्ये फक्त मी माझ्या गावच्या विकासाची संकल्पना मांडली. मी माझं विजन मांडलं की माझ्या स्वप्नातलं गाव कसं असावं आणि त्या गावासाठी मी काय करणार आहे, मी याचं विजन मांडलं. तरुणाईंना व्यसनापासून दूर राहण्यासाठीचे सल्ले दिले आणि लोकांसमोर मी प्रेझेंटेशन केलं आणि माझ्या सहकाऱ्यांनी जो काय पाठीमागं लागणारं जे आर्थिक नियोजन होतं, मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की 2021मध्ये म्हणजे या 21व्या शतकामध्ये माझ्या पंचक्रोशीतलं नाही माझ्या जिल्ह्यातलं असं एकमेव Election असेल हे की ज्याच्यावरती आम्ही दारू, मटण किंवा इतर प्रकारचे जे काही आमिष दाखवून Election लढलं जातं असं कुठलाही एक रुपयासुद्धा वेस्टेज खर्च न करताना आम्ही ग्रामपंचायतला 9 पैकी 7 मेंबर निवडून आणण्यात यशस्वी झालो. एक मेंबर आमचा टाय झाला होता, 6 मेंबर आम्ही निवडून आणले. हे फक्त आणि फक्त माझ्या गावकऱ्यांनी केलेल्या स्वाभिमानी मतदानाचं हे प्रतीक होय.
नक्कीच. तुम्ही सरपंच झाल्यावर आपल्या पहिल्या प्राधान्यक्रमातील विकास कामे कोणती होती?
माझ्या डोक्यामध्ये मी जे माझं गाव बघायचो सरपंच व्हायच्या अगोदर, की जे पिण्याचं पाणी होतं, खरं तर एक एक दोन दोन महिने लाईट राहत नव्हती, सगळी व्यवस्था असतानाही छोट्या छोट्या गोष्टींच्या अडचणी होत्या. हे माझ्या डोक्यात खूप सुरुवातीपासून ठरवलं होतं. मी माझा जो जाहीरनामा बनवला होता माझ्या प्रजाशाही ग्रामविकास पॅनलचा, तर मी लोकांना सांगितलं होतं की मी तुम्हाला वीज आणि पाणी या दोन गोष्टी मी तुम्हाला अप टू डेट देईल, म्हणजे 24 तास या सगळ्या दोन गोष्टींच्या सुविधा तुम्हाला अवेलेबल असेल. तर मी सगळ्यात पहिलं जर काम कुठलं केलं असेल तर माझ्या गावातली वीज पुरवठा सुरळीत केला आणि गावाला 24 तास पाणी देण्याचा जो मी संकल्प केला होता, तर तो संकल्प मी सगळ्यात अर्थाने वॉटर फिल्टर बसवलं गावामध्ये. सगळ्यात पहिलं काम माझं ग्रामपंचायतमधलं ते होतं आणि लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी मी माझ्या सरपंचपद निवडून आल्यानंतर पहिल्या 30 दिवसामध्ये दिलं. आणि याचं मला मनस्वी समाधान आहे की त्या कंडिशनला माझ्या लोकांच्या घरासमोर असलेल्या त्या नळाला शुद्ध पाणी पुरवठा ग्रामपंचायतच्या वॉटर फिल्टरमधून पण आणि लोकांच्या नळालासुद्धा. तर खरंच तो इतका भावनिक क्षण होता की लोकांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आणि नळालासुद्धा पाणी, म्हणजे खरं तर त्या प्रसंग मला वर्णनसुद्धा शब्दात त्याचं करता येणार नाही, इतका आनंद ओतप्रोत माझ्या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत.
नक्कीच. काय गावकऱ्यांची व्यथा असते ना, ती मुळात सरपंचच जाणू शकत असतो. जो की त्यांचा एक फर्स्ट जो व्यक्ती म्हणतो आपण, सरपंच हा गावातला पहिला मनुष्य असतो. यामध्ये आपण गावातील ज्या पायाभूत सुविधा केल्या, शिक्षण आहे आणि रोजगार निर्मिती, याबद्दल आपले पुढील पावले काय असतील?
मी गावामध्ये सुरुवातीला पायाभूत सुविधामध्ये जे अंडरग्राऊंड ड्रेनेज होतं, म्हणजे ज्या ओपन नाल्या होत्या किंवा ज्याच्यामुळे रोगराईचं प्रमाण वाढायचं किंवा लोक आजारी पडायचे, तर मी सर्वप्रथम अगोदर 100% अंडरग्राऊंड ड्रेनेज, म्हणजे माझ्याकडे आता फक्त 10% काम त्याच्यातलं बाकी आहे, 90% काम जवळपास गावातलं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं मी पूर्ण कंप्लीट केलं. आणि मी खात्रीशीर सांगू शकतो की तेव्हा या 4 वर्षा 4.5 वर्षाच्या माझ्या या कार्यकाळामध्ये जवळपास आजारी पडण्याचं प्रमाण हे म्हणजे 25%वरून जवळपास ते मी 0.3पर्यंत म्हणजे 3%पर्यंत खाली आणू शकलो, याचं मला खूप समाधान आहे. शुद्ध पिण्याचं पाणी असल्यानंतर पाण्यापासूनच जे काही आजार उद्भवतात तर ते शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी मी इतकी प्रॉपर काळजी घेतो आणि माझे कर्मचारी पण त्यासाठी दिवसरात्र मेहनत करतात. या सगळ्यांच्या जोरावरती मी एक एक पाऊल पुढे टाकतोय. अंडरग्राऊंड ड्रेनेजनंतर मी गावामध्ये तरुणांना आता 100% रोजगार, तुम्हालाही माहिती आहे की नोकऱ्यांची अवस्था काय आहे आणि वेगवेगळ्या समाजाचे प्रश्न, विविध आरक्षणं वगैरे या मागण्यासाठी दिवसेंदिवस त्या सगळ्या प्रत्येकाच्या मागण्या आहेत. परंतु जोपर्यंत तुम्ही एखाद्या व्यवसायामध्ये उतरत नाही, त्या व्यवसायाला तुम्ही पूर्ण वेळ देऊन त्या व्यवसायामध्ये सक्रिय होत नाही, तोपर्यंत तुम्हाला यश, सगळ्यांनाच नोकऱ्या मिळणं तर शक्य नाही. मग काहींना व्यवसायात उतरण्यासाठी जे काय पाठबळ मिळेल, मग प्रधानमंत्री कौशल्य विकास असेल किंवा अजून काही बँकेमार्फत काही मुद्रा लोनच्या माध्यमातून काही व्यवसाय सुरू करण्यासाठी मुलांना काही आर्थिक मदत असेल, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आम्हाला बँकेच्या माध्यमातून करता आल्या, शैक्षणिक सुविधा देण्यासाठी आम्ही सरकारची मदत घेतली, ग्रामपंचायतने जे काही टॅक्स वगैरे आम्ही जमा करतो त्या टॅक्सच्या माध्यमातून आम्ही कम्प्युटर वगैरे त्या शाळेला उपलब्ध करून दिले.
म्हणजे ज्या ज्या गोष्टी रोजगाराच्या असतील, शैक्षणिक सुविधा शाळेसाठीच्या असतील, हे एक एक पाऊल आम्ही आता पुढे टाकतोय आणि मला माझ्या तरुण मित्रमंडळींचा पण प्रचंड सपोर्ट त्या सगळ्या कामामध्ये मिळतोय. म्हणून मला असं वाटतं की माझं गाव आता खऱ्या अर्थाने बदलत आहे.
नक्कीच. आता दुसरा प्रश्न असा होता की तरुणांचा विश्वास व उत्साह टिकवून ठेवण्यासाठी आपण काय वेगळं करणार आहात यापुढे?
मला माझ्या तरुण सहकाऱ्यांना तुमच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की आतापर्यंत तुम्ही जसा माझ्यावरती ठाम विश्वास ठेवला, माझ्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही समर्थन दिलं आणि ती फक्त योजना म्हणजे कागदावरती नसून ती अंमलबजावणीसुद्धा तुम्ही प्रत्येकाने केली. आपण सगळ्यांनी मिळून जे आपलं टीमवर्क होतं त्या टीमवर्कच्या माध्यमातून आपण आतापर्यंत विविध कामं की जे अगदी लिलया आपण पार पाडले की एका गाव लेवलला लोक म्हणतात की हे शक्य नाही, परंतु ती शक्य नसणारी प्रत्येक गोष्ट मी माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही एकत्रितपणे बसून ती पूर्णत्वास नेऊ शकलो. आणि गावकऱ्यांचा विश्वास मिळवण्यामध्ये मला या टीमने इतका सपोर्ट केला की मी तर आजही म्हणेल की मी फक्त निमित्त आहे. मला या उंचीपर्यंत पोहोचवण्यासाठी माझी खरंच पात्रता नसताना मला त्या पदापर्यंत पोहोचवण्यामध्ये माझ्या ज्या तरुण वर्गाने, माझ्या सहकाऱ्यांनी जी काही मेहनत घेतली ना, ती मी आयुष्यात कधीच नाही विसरू शकत. त्याच्यामुळे मी त्यांना एकच सांगेल की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्याशी प्रामाणिक तर राहीलच, परंतु तुमच्या ज्या काही अडीअडचणी असेल ती प्रत्येक अडीअडचण माझी असेल. माझं गाव हे माझं कुटुंब आहे आणि त्यामुळे त्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, त्या प्रत्येकाच्या अडचणीमध्ये मी सदैव तत्पर उभा असेल. हे वचन मी या निमित्ताने माझ्या गावकऱ्यांना, माझ्या सहकाऱ्यांना देऊ इच्छितो. आणि यापुढेही आम्हाला अनेक विविध विकास कामे करायची आहे. माझ्या गावाला म्हणजे जसं आदर्श गाव पाटोदा असेल भास्कर पेरे पाटलांचं, त्यानंतर हिवरे बाजारचे पोपटराव पवारांचं जे हिवरे बाजार असेल, ह्या गावांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मला माझ्या गावकऱ्यांमध्ये प्रत्येक वैयक्तिक लाभाची योजना असेल, सार्वजनिक लाभाची योजना असेल, त्या कुटुंबापर्यंत ती सरकारी योजना कशी पोहोचेल यासाठी मी आणि माझे तरुण सहकारी आजही मेहनत घेत आहेत. आणि बऱ्यापैकी म्हणजे जवळपास मी 70% गावामध्ये जवळपास 100पैकी 70 कुटुंबांना वैयक्तिक लाभ देण्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वी झालेलो आहे. आणि हे जे काम आहे हे माझ्या एकट्याचं नसून हे माझ्या टीमवर्कचं यश आहे आणि हा सगळा माझा विजयसुद्धा मी त्यांना समर्पित करतो. आणि मला यानंतर जे काही गावासाठी काम करायचे, जे माझं विजन आहे, ते सुद्धा मी माझ्या गावकऱ्यांसमोर प्रेझेंट करूनच मी पुढचा निर्णय घेणार आहे आणि त्यांच्या सेवेत अविरत राहणार आहे.
नक्कीच. काही आज दुसरा प्रश्न आमचा आहे की गावातील नागरिक आता आपल्याकडे जिल्हा परिषद सदस्य म्हणून पाहत आहेत, या अपेक्षेकडे आपण कसे पाहता?
नाही, बघा, खरं सांगायचं म्हणजे हे तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचं ही इच्छा आहे की तुमच्यावर किती लोक प्रेम करतात, त्यांच्या भावनेतून त्यांना असं वाटतं की आमचा नेता जिल्हा परिषद मेंबर झाला पाहिजे किंवा अजून म्हणजे अक्षरशः कुठल्याही लेवलपर्यंत ज्यावेळेस तो माणूस गेला पाहिजे, ही जी मानसिकता आहे ना, हे लोकांचं प्रेम आहे. आणि हे जे प्रेम आहे ना, हे मला असंच जपायचं आहे. मी फक्त काम करत राहणार आहे. मला एक एक पाऊल फक्त पुढे टाकत चालायचंय माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन, आणि त्यांच्या जोरावरती मला जे काही मिळेल पद, हा विषय माझ्यासाठी कालही महत्त्वाचा नाही आहे, आजही नाही आहे आणि भविष्यातही नसेल. फक्त माझे सहकारी माझ्यासोबत हवे आणि त्या सगळ्या टीमवर्कच्या जोरावरती मी फक्त एक एक पाऊल आम्ही पुढे टाकतोय. विकासाच्या दृष्टीने माझ्या गावासाठी फायदा कसा होईल, माझ्या पंचक्रोशीमध्ये नागरिकांना फायदा कसा होईल, या एक एक गोष्टीचा विचार करत फक्त आम्ही पुढे चाललोय आणि एक एक पाऊल टाकतोय. बाकी जे काही यश मिळेल, अपयश मिळेल किंवा काय मिळेल हे भविष्यात येणारा काळच सांगू शकेल. परंतु ही जर टीम माझ्यासोबत जर अशीच असेल ना, तर मी कुठल्या पदाविना सुद्धा मी आज ज्या उंचीवर आहे ना, ते खरंच या टीमचे आणि माझ्या शिवनेरी मित्रमंडळांचे, या सहकाऱ्यांचे उपकार खरं तर माझ्यावर आहेत.
नक्कीच देवडे साहेब, जो लोकांचा नागरिकांचा आपल्यावर विश्वास आहे, भविष्यात मोठ्या पातळीवरती राजकारणात प्रवेश करण्याची आपली तयारी आहे का? म्हणजे भाजपकडून आपल्याला एक चांगलं नेतृत्व आपल्यावरती आहे, त्यांचाही विश्वास तुमच्यावरती आहे असं दिसून येत आहे की त्यांनाही आपल्या परिसरामध्ये एक स्ट्रॉंग नेतृत्व मिळालेलं आहे, याकडे आपण कसं बघता?
बघा, मुळात माझी जी वृत्ती आहे ना, ती फक्त काम करत राहण्याची. आणि मी भाजपमध्ये जरी आहे ना सध्या, तर मी फक्त एक छोटा कार्यकर्ता आहे. माझा नेता माझ्याकडे प्रॉपर लक्ष देतो, हे मी तुम्हाला अनेक उदाहरणावरून दाखवून देईल की माझी गावापासून जवळपास 2 किलोमीटरवरती एक वस्ती होती, त्या वस्तीला जवळपास 40 वर्षापासून लाईट नव्हती. तर मी रावसाहेब पाटील दानवे यांना त्या वस्तीची व्यथा सांगितली. अक्षरशः तुम्हाला सांगतो, 2 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी मला 15 लाख रुपये त्या वस्तीसाठी, मी गावापासून 2 किलोमीटरची सेपरेट लाईन टाकून त्या वस्तीला आज 24 तास वीज पुरवठा चालू आहे, 24 तास पाणी चालू आहे. खरं सांगायचं तात्पर्य हेच की माझ्या नेत्याने सुद्धा माझ्यावरती प्रचंड विश्वास टाकून माझी जबाबदारी अजून वाढवलेली आहे. मला काय मिळेल किंवा मला काय मिळवायचं यापेक्षा मला माझ्या लोकांशी प्रामाणिक राहून माझ्या नेत्यांकडून मला माझ्या गावासाठी जे काय पदरात पाडून घेता येईल किंवा जे काही मला त्यांच्याकडनं घेता येईल, आणि त्यांनी मला इतका सरळ हात दिला पहिल्या दिवसापासून की मी त्याबद्दल माननीय रावसाहेब पाटील दानवे यांचे मनापासून आभार मानतो. तसेच माझे नेते भास्करआबा दानवे यांनी सुद्धा माझ्या पाठीवरती कायम थाप टाकून की माऊली तुला काय हवं, तुला काय नको, या प्रत्येक गोष्टीची आपुलकीने चौकशी करून माझ्या प्रत्येक विकास कामामध्ये त्यांनी मला प्रचंड सपोर्ट केलेला आहे. तर मी एवढंच सांगेल फक्त की या कामाच्या माध्यमातून मी लोकांसमोर जो उभा आहे तो मी प्रामाणिक आहे आणि लोकांनी मला ज्या अपेक्षेने इथपर्यंत पोहोचवलं, भविष्यात कुठपर्यंत पोहोचवतील हा त्यांचा विषय राहिला. फक्त मला माझं काम अविरत मात्र करत राहायचं हे मी या निमित्ताने आपणास सांगू इच्छितो. आणि हे अविरत माझं कार्य यापुढे असं चिरंतन चालू राहील, कुठलं पद असो किंवा नसो, माझी समाजसेवा थांबणार नाही, हेच मी या निमित्ताने आपणास सांगू इच्छितो.
यापुढे आमचा एक शेवटचा प्रश्न होता की आपले प्रेरणास्थान कोणते नेते आहेत आणि त्यांच्या कार्यपद्धतीतून आपण काय शिकला आहात?
खरं तर मी तुम्हाला सांगितलं की माझी राजकारणाची सुरुवात ही शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून झाली, त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन झाली. आणि त्यानंतर मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये फक्त रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून मी आज भाजपामध्ये काम करतोय. त्याचं एकमेव कारण मला दादामधील जो स्वभाव गुण आहे की निकाल काहीही लागो, इलेक्शनचा निकाल काहीही लागो, फक्त जनतेच्या सेवेत काम करत राहणं अविरत. म्हणजे मला त्यांचा एक प्रसंग मनापासून आठवतो की ज्यावेळेस 2000 आत्ताच्या 24च्या इलेक्शनमध्ये ज्यावेळेस दादा लोकसभेला पराभूत झाले, त्यानंतर अक्षरशः दुसऱ्या दिवशी सकाळपासून दादा ऑन फील्ड होते. म्हणजे मला कायम त्या नेत्याचा अभिमान वाटतो आणि त्या नेत्यासोबत मी काम करतो याचा मला मनस्वी समाधान आहे की माझा नेता हा जनतेच्या सेवेमध्ये तो कुठल्या पदावर हे बघत नाही. आणि आम्हालाही दादांची कायम शिकवण हीच असते की तुम्ही फक्त काम करत राहायचं, लोक निरीक्षण करत असतात, तुम्ही काम चांगलं करता वाईट करता हे लोक उघड्या डोळ्यांनी बघत असतात. फक्त काही लोक मतं व्यक्त करतात, काही करत नाही. त्यामुळे तुम्ही काम करणं थांबवायचं नाही, तुम्हाला जनता बघत असते. आणि मला आवर्जून सांगावंसं वाटतं की त्यांच्या ह्या काम करण्याच्या वृत्तीकडे बघून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते की जर आमचा नेता वयाच्या 70-75 वर्ष वय असताना सुद्धा जर तो इतका अविरत मेहनत घेतोय आणि त्या समाजासाठी पळतोय, तर मग आम्ही तर खूप छोटे कार्य करतोय, खूप सामान्य कार्यकर्ते आहोत. तर आम्हालाही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून एक एक दिवस, एक एक क्षण समाजाच्या सेवेसाठी, आपल्या लोकांच्या कल्याणासाठी कसा वापरता येईल यासाठीच आम्ही विचार करतो आणि ते एक एक पाऊल आम्ही त्या निमित्ताने पुढे टाकतो.
नक्कीच आपल्यासोबत आज बोलण्यासाठी ज्ञानेश्वर देव्हडे पाटील हे बठाण बुद्रुक या गावचे सरपंच हे आपल्यासोबत होते. यांच्या गावातील तरुणाईंना प्रचंड त्यांचा आत्मविश्वास यांच्यावरती आत्मविश्वास त्यांचा होता आणि विश्वास यांच्यावर होता, म्हणून हे आज शक्य झालं की एक सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्ती राजकीय कुठलंही पाठबळ नसताना फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर आणि मित्रमंडळ काय असतं आणि मित्रांनी मदत केल्यानंतर काय होऊ शकतं हे जिवंत उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर देव्हडे पाटील यांचे तरुणाचे आज ते पुढील पिढीचे प्रेरणास्थान म्हणून आज लोक त्यांच्याकडे बघत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली गाव बठाण बुद्रुक गाव हे सर्वांगीण प्रगतीच्या मार्गावर अग्रेसर होत आहे. यापुढेही ते गावात असेच चांगले कामं करत राहतील ही अपेक्षा आपणही त्यांच्याकडून ठेवूया. आणि ज्ञानेश्वर देव्हडे पाटील, आपण जो आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.